काय तुमच्या नशिबात श्रीमंती नाही आहे? मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना जेव्हा मी बोलतो तेव्हा त्यांचं असं मत असतं की सर, माझं नशीब फार खराब आहे किंवा देवाने माझ्यावरती अन्याय केलेला आहे, अशा पद्धतीचे सेंटेन्स ऐकायला मिळतात. मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या नशिबात श्रीमंती आहे का गरिबी आहे हे तुम्हाला आज जाणून घ्यायचं आहे, तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या नशिबात नक्की काय आहे ते इत्तंभूत सायंटिफिक वेनी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. बघा, तुम्हाला जर वाटतंय तुमचं नशीब खराब आहे, तुमच्या नशिबात खूप हाल अपेक्षा लिहिलेल्या आहेत आणि देवाने तुमच्यावरती अन्याय केला आहे, तर मित्रांनो, साधं सोपं मी प्रत्येकाला हेच सांगेल की निसर्गामध्ये सगळं काही आहे आणि भरपूर आहे, फक्त आपली पात्रता नाही आहे आणि जेवढी आपली पात्रता आहे तेवढंच आपल्याकडं निसर्गाने दिलेलं आहे. बघा, मी म्हणेल की तुमचं आणि मुकेश अंबानीचं आपण कंपॅरिझन करू. मुकेश अंबानी आणि तुम्ही जर मी तुम्हाला कम्पेअर करायचं ठरवलं तर मुकेश अंबानीला निसर्गाने असं काय दिलं ज्याच्यामुळे तो नशीबवान वाटतो तुम्हाला, आणि निसर्गाने असा काय तुमच्यावर अन्याय केला ज्याच्यामुळे तुम्ही कमनशिबी किंवा तुम्हाला वाटतं की अन्याय झालाय तुमच्यावरती. तर बघा, जी पृथ्वी मुकेशला दिली आहे तीच पृथ्वी तुम्हाला दिली आहे. जो सूर्य मुकेशला दिलेला आहे तोच सूर्य तुम्हाला पण दिलेला आहे. जो चंद्र मुकेशला दिलेला आहे तो चंद्र पण तुम्हाला दिलेला आहे. म्हणजे सगळं काही सेम आहे इथपर्यंत तरी. दुसरं, जर मी असं म्हटलं की तुम्हाला ऑक्सिजन जगण्यासाठी लागतो, तर काय मुकेशसाठी निसर्गाने वेगळा वायू बनवलाय का? त्याचं उत्तर पण नाही असंच आहे. बरं, जेवढा तुम्हाला ऑक्सिजन पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता, त्याला कुठलीही मर्यादा नाही आहे. आणि जेवढा मुकेशला ऑक्सिजन लागतो तेवढा तो पण घेऊ शकतो, त्याला पण कोणतीही मर्यादा नाही आहे. सेम आहे. बरं, तुम्हाला पण पाणी एच टू ओचं प्यायला लागतं, तोही एच टू ओचंच पाणी पितो, त्याच्यासाठी वेगळं पाणी नाही आहे. मग जर निसर्ग त्याच्या बाबतीतच मेहरबान आहे तर त्याच्यासाठी काहीतरी वेगळं बनवायला पाहिजे होतं मला असं वाटतं. बरं, हवं तेवढं पाणी तुम्ही पिऊ शकता, हवं तेवढं पाणी तो पण पिऊ शकतो. बरं, मुकेशकडं भरपूर सारे पैसे दिलेले आहेत आणि तुमच्याकडे कमी दिलेले आहेत. मग मला सांगा, मुकेशवरती लई मेहरबान आहे, फक्त पैशाच्या बाबतीतच निसर्ग मेहरबान आहे, बाकीच्या बाबतीत का नाही आहे? जे त्यांनी तुम्हाला दिलं तेच त्यांनी त्याला पण दिलंय. तो पण गव्हाचीच चपाती खातो किंवा रोटी जे काय धान्य असतं त्याचीच खातो, सोन्याची रोटी तो पण नाही खात आहे. त्याला पण दोन हात, दोन कान, दोन डोळे, each and everything, kidney, liver, काय पाहिजे ते सगळं जे तुम्हाला दिलंय ना ते तू त्याला पण दिलेलं आहे.
मग एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या अनमोल आहेत, ज्याची किंमत तुम्ही पैशात लावू शकत नाही. मला सांगा, फक्त पाणी विकत घेऊनच जर वापरायचं असतं तर वीस रुपयाला बॉटल येते, प्यायचं पाणी, वापरायचं पाणी, आंघोळीचं पाणी, सगळं जर गणित केलं तर किती रुपयाचं पाणी आहे? किंवा हवेचा जर आपण विचार केला, कोरोनाच्या काळात सिलेंडर ऑक्सिजनची विकत घेत होतो आपण, ती जर हवा आपल्याला विकत घ्यायची लागली तर करोडो रुपयांची आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यायला लागेल. म्हणजे अनमोल आहे. म्हणजे तुमची किडनी असेल, तुमचं लिव्हर असेल, तुमचं हृदय असेल, तुमचं ब्रेन असेल, तुमचे हात पाय अनमोल आहेत, जे तुम्हाला निसर्गाने दिले आहेत, त्याला पण दिलेले आहेत. असं म्हणतात, मी मध्ये कुठेतरी वाचलं की मुकेश अंबानी इथून पुढचे मला वाटतं दररोज त्यांनी आठ कोटी रुपये खर्च केले, तीनशे वीस वर्ष पैसे संपणार नाही आहेत. एवढे पैसे मुकेश अंबानीकडे आजपासून पैसे नाही कमवले तरी सुद्धा. मग मला सांगा, मुकेश अंबानी तीनशे वीस वर्ष इथून पुढे जगतील का एवढे पैसे आहेत तर? मित्रांनो, कमी अधिक प्रमाणात तुमचं आयुष्य आणि त्याचं आयुष्य पण सेमच आहे. शंभरच्या आसपास ते पण जगतील, तुम्ही पण शंभरच्या आसपास जगाल. मग काय अन्याय केलाय? तर बरेचशा लोकांचं आता हे सगळं ऐकल्यानंतर तुमच्या हे लक्षात आलं असेल की निसर्गानं तुमच्यावर कोणताही अन्याय केलेला नाहीये, फक्त तुमची पैसे सांभाळण्याची पात्रता कमी आहे म्हणून ते कमी दिले आहेत, आणि त्याची जास्त आहे म्हणून पात्रता जास्त आहे पैसे सांभाळण्याची म्हणून त्याला जास्त दिलेले आहेत. मग ही पात्रता वाढवणं खूप गरजेचं आहे. ती पात्रता वाढवण्यावरती तुम्ही फोकसच करत नाहीये, तुम्ही ब्लेम करण्यावरती फोकस करताय. मित्रांनो, साधं सोपं मी तुम्हाला उदाहरण देईल, मी हमेशाच देतो, परत एकदा सांगतो की माझा मुलगा आहे दहा वर्षाचा, त्याला असं वाटतं की त्याच्याकडं लाखो रुपये असावेत. आता बघा, माझा मुलगा आहे, माझ्या संपत्तीवरती त्याचा पूर्ण अधिकार आहे. तो माझ्याकडे आला आणि मला जर म्हटला की पप्पा मला एक शंभर रुपये पाहिजेत, तर मी त्याला विचारेल कशासाठी, आईस्क्रीमसाठी पाहिजेत, चॉकलेटसाठी पाहिजेत, व्हॉटेवर. मी त्याला शंभर रुपये काढून देईल, कारण त्याची पात्रता आहे शंभर रुपये खर्च करण्याची, शंभर रुपये सांभाळण्याची काय अडचण नाही. पण हाच जर मुलगा मला उद्याच्याला म्हटला की पप्पा मला पाच लाख रुपये द्या, त्याला असं वाटतं की पाच लाख रुपये असणं त्याच्यासाठी खूप चांगलं आहे, त्याला चॉकलेट खाता येतील, मस्त धमाल जगता येईल, आणि तो मला पाच लाख रुपये मागतो, मी देईल का हो त्याला पाच लाख रुपये? भलेही त्याचा अधिकार आहे, मी देऊ शकतो, पण मी देणार नाही. का? जर मी त्याला ते पैसे दिले तर तो काय करेल? उद्यापासून अभ्यास करायचं बंद करेल, खेळायचं बंद करेल, म्हणजे काय, तो प्रेझेंट आणि फ्युचर ह्या दोन्ही गोष्टी खराब करून टाकेल. आणि मग बाप म्हणून मी ही प्रिकॉशन घेतली पाहिजे की त्याला जेवढं झेपतंय तेवढंच मी देणार, त्याच्यापेक्षा जास्त नाही देणार. इवन तुम्ही पण त्या निसर्गाचे, त्याला कोणी मानता तुम्ही त्याचे पुत्र आहात, मुकेश अंबानी ते पण पुत्र आहेत, म्हणजे तुमचा जो कोणी तुमचा निसर्ग आहे त्याच्या संपत्तीवरती इक्वल राईट आहे. जेवढा अधिकार ऑक्सिजनवरती तुमचा आहे तेवढाच मुकेशचा आहे, जेवढा अधिकार पाण्यावरती मुकेशचा आहे तेवढाच तुमचा आहे. मग जेवढा अधिकार मुकेशच्या पैशांवरती आहे तेवढाच अधिकार तुमचा पण त्या पैशांवरती आहे, निसर्गाचे पैसे आहेत, पण ते तुमच्याकडे नाही आहेत. का? तर बाप म्हणून तो आपली प्रिकॉशन घेतो की जर तुम्हाला तेवढे पैसे दिले तर तुम्ही कराल काय? बघा, पात्रता नसताना निसर्गाने काही लोकांना पैसे दिले, अशी उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. कोण बनेगा करोडपती असेल.
किंवा लॉटरी जिंकणारे जे लोक आहेत, पात्रता नाही करोडो रुपये आले काय केलं, किंवा जमिनी विकल्या करोडो रुपये आले, लोकांनी काय केलं, बंगला घेतला, गाडी घेतली, पार्ट्या सुरू केल्या, प्रेझेंट खराब केला, फ्युचर खराब केलं. पण निसर्ग आपल्यावरती प्रेम करतोय, आपली मेंटल कॅपॅसिटी नाहीये म्हणून तो देत नाहीये. आणि आपण त्याला म्हणतोय देवा मीच का, किंवा माझ्यावरती अन्याय झाला. अन्याय तुम्ही स्वतः तुमच्यावरती करून घेतलाय. तुमचं जे काही प्रोग्रॅमिंग आहे, तुमचे जे काही बिलीफ सिस्टम बनलंय पैशाच्या अगेन्स्ट, ते तुमचं प्रॉब्लेमॅटिक. मी कित्येक लोकांना विचारतो श्रीमंत व्हायचं का व्हायचं, पाच कोटी रुपये मिळाले तर काय कराल, दहा कोटी मिळाले तर काय कराल? त्यांचं सिंपल उत्तर आहे, बंगला घेईल, गाडी घेईल, काम करायचं बंद करेल, मस्त धमाल लाईफ जगेल. मित्रांनो, तुम्ही निसर्गाच्या मास्टर प्लॅनचीच लावायला निघाले, तुम्हाला कसं काय देणार? जर तुमचं हे गोल आहे की तुम्ही उद्यापासून काम नाही करणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला निसर्ग कधीच पैसे नाही देणार आहे, किती पण मेहनत करा. सिंपल, मी अजून एक एक्झाम्पल देतो लोकांना की हनी बी असतं, मधमाशी. हनी बी काय करते, सकाळी उठून आहे ना दररोज हनी गोळा करते स्वतःसाठी, असं तिला वाटतं. पण ते हनी कलेक्ट करत असताना ती काय करते, निसर्गाचा एक मास्टर प्लॅन एक्झिक्यूट करत असते. म्हणजे काय, तिच्या पंखांची संरचना अशी आहे की त्याला परागकण चिकटतात, त्याच्यामुळे नव बीजांची निर्मिती, नव फुलांची निर्मिती होते आणि बरंचसं काय. म्हणजे ती निसर्गाचा मास्टर प्लॅन एक्झिक्यूट करते. तिला वाटतं स्वतःसाठी ती काय करते, मध गोळा करते, पण तसं नाही येते. जर तिला सगळा मध जागेवर आणून दिला आणि ती म्हणली उद्यापासून मी फुलांवरती बसायचंच बंद करेल, तर निसर्ग बंद पडेल आणि त्याला तसं काही करायचं नाहीये. Same thing applicable with the human beings. मी माणसाला मनी बी म्हणतो. म्हणजे काय, आपण सकाळी उठून स्वतःसाठी पैसे गोळा करायला निघतो किंवा कमवायला जातो, पण हे करत असताना आपण आपला जो काही रोल करतो ना, अर्थात तो निसर्गाचा मास्टर प्लॅन आहे आणि त्याच्यामुळं आपण खूप काही कॉन्ट्रीब्युट करत असतो नेचरमध्ये, सोसायटीमध्ये, लोकांच्या आयुष्यामध्ये. आता मी फायनान्शियल लिटरसी किंवा शेअर मार्केटचे इन्व्हेस्टिंगचे क्लासेस घेतो, म्युच्युअल फंडचं मी काहीतरी करतो. आता मला असं वाटतं की मी माझ्यासाठी पैसे कमवण्यासाठी बाहेर पडलोय, पण हे करत असताना कितीतरी लोकांच्या आयुष्यात फायनान्शियल स्टेबिलिटी येते, फायनान्शियल उन्नती होते, त्यांचं भविष्य सुरक्षित होतं, त्यांचं रिटायरमेंट सुरक्षित होतं, त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचा दवाखाना, त्यांची स्वप्न पूर्ण होतात आणि त्यासाठी मी काम करतो आणि त्याच्या अगेन्स्ट मला पैसे मिळतात. आता मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला मी सांगतो की माझी शाळा पण आहे, माझं हे पण आहे, माझं बऱ्यापैकी चांगलं बाबा पोटापुरतं येतं. अरे बाबा, तुझं एवढं जर भारी आहे तर मग कशाला घसा पाडत बसलेला असतो तू इथं, कशाला ओरडत असतो किंवा कशाला बोलत असतो, काय गरज आहे तुला हे सगळं करायची? मित्रांनो, जर मी उद्यापासून काम करायचं बंद केलं, तसं पाहता काम करायची गरज नाही, पण समजा काम करायचं बंद केलं, काय करणार हो मी? घरात बसून बायकोबरोबर भांडणार, नको ती उद्योग करत बसणार, म्हणजे प्रेझेंट आणि फ्युचरच खराब करणार. मित्रांनो, माझ्याकडं पर्पज आहे, मी मरेपर्यंत माझ्याकडे किती पैसे आले तर आर्थिक साक्षरता किंवा लोकांना शेअर मार्केटमधली इन्व्हेस्टिंग असेल, म्युच्युअल फंडबद्दलची माहिती असेल किंवा हेल्प असेल, ते करायचं कधीच नाही थांबणार आहे. आणि ज्या दिवशी मी असा विचार करेल त्या दिवशी मी संपलेलो असेल. मित्रांनो, मुकेश अंबानींना काम करायची गरज नाही आहे. मी मगाशीच सांगितलं की इथून पुढची तीनशे वीस वर्ष दररोज आठ कोटी रुपये खर्च केले तरी संपणार नाही, तरी सुद्धा तो व्यक्ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतोय. काय होतंय त्याने? हे एक्झिक्युटिव्ह नेचर प्लॅन. त्यांच्यामुळे हजारो लोकांना, लाखो लोकांना रोजगार निर्मिती होती, कुटुंब चालतायत. जिओ त्यांनी फ्री केलं तर त्याच्यामुळं कितीतरी लोकांच्या आयुष्यात ॲडव्हान्स म्हणजे बदल झाला. खूप लोक खूप काही चांगल्या गोष्टी, आज तुम्ही व्हिडिओ बघताय, खरंच एवढा डेटा सहजतेने मिळाला असता का? भारतामध्ये सगळ्यात जास्त स्वस्त इंटरनेट आहे आणि हे सगळं कॉन्ट्रीब्युशन कोणामुळे झालंय? मुकेश. त्यांना वाटतंय ते स्वतःसाठी करतायत, त्यांची पुढच्या पिढीसाठी वेल्थ क्रिएट करतायत, तसं नाहीये ते. He is contributing in society, he is contributing in nature, everyone is contributing in nature. ज्या दिवशी तुमच्याकडे पर्पज असेल त्या दिवशी तुमच्याकडे श्रीमंती असेल. का तर तुमच्याकडे किती पैसे आले तरी तुम्ही जे हे काम बंद नाही करणार, असं काम तुमच्या हातात आहे, त्या दिवशी तुम्हाला वेल्थ भरपूर मिळणार आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. सो हे सगळं तुम्हाला डेव्हलप करायचं, तुमचं माइंडसेट जर वाढवायचा आहे, कारण माइंडसेट एट्टी पर्सेंट आहे वेल्थसाठी आणि ट्वेंटी पर्सेंट स्किल सेट आहे. ज्या लोकांना माइंडसेटवरती काम करायचं आहे त्यांच्यासाठी मी money mindset और वेल्थ माइंडसेट वरती एक प्रोग्राम घेतो. आता तुम्ही मग म्हणाल की आता हे सेलिंगचा विषय, सेल बाजूला ठेवा, मी फुकट दिलं तर ऐकत नाही. हा प्रोग्राम रेकॉर्डेड आहे. खूप साऱ्या लोकांना, खूप जवळच्या लोकांना मी त्याचे फ्री ॲक्सेस दिले आजपर्यंत, कारण मला ट्रॅक रेकॉर्ड येतं. आजपर्यंत कोणीही तो प्रोग्राम बघितलेला नाही. जेव्हा तुम्ही पे करता ना तेव्हा तुम्ही सिरियस होता आणि तेव्हा तुम्ही शिकता पण. जर तुम्हाला शिकायचं तर पे केलंच पाहिजे. व्हॅल्यू जर मी ॲड करतो तर व्हॅल्यू तुम्ही दिलीच पाहिजे, तर आणि तरच ग्रोथ होते, अदरवाईज ग्रोथ होत नाही. आणि यूट्यूबवरती सगळे फ्री आहे, पण स्ट्रक्चर वेमध्ये नाही आहे. म्हणजे काय, आता माझा व्हिडिओ ऐकला तुम्ही, याच्यावरती इम्प्लिमेंट काय करणार मला माहित नाही, लगेच दुसरा कोणाच तरी येईल, तिसरा कोणाच तरी येईल, मग शिकताय तुम्ही खूप काही आणि मग रिझल्टमध्ये काही नाही. माझं असं मत आहे, education is information not a transformation. शिक्षण माणसाला फक्त इन्फॉर्म करतं, आयुष्य बदलत नाही. आणि जर आयुष्य बदलायचं तर कृती करायला लागेल, ॲक्शन घ्यायला लागेल, काहीतरी ॲक्शन घ्यायला लागेल ना मगच. नाहीतर ऐकलं तुम्ही सगळं, तुम्हाला वाटलं पण माइंडसेट बदलला पाहिजे, सगळं काही केलं पाहिजे, पण कृतीच नाही केली.
तर काहीच उपयोग नाही आहे. तर ॲक्शन is very important. आणि कधी ॲक्शन घेतात लोक? यूट्यूबमुळे लाईफ नाही बदलत का? फ्रीमध्ये येत आहे त्याच्यावरती ॲक्शन घेत नाहीत. पण तुम्ही एक स्ट्रक्चर वेनी गेलात, तुम्हाला प्रॉपर ॲक्शन्स दिल्या, प्रॉपर तुम्ही त्या फॉलो केल्या, तर डेफिनेटली तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, तो माइंडसेट बनल्याशिवाय राहणार नाही. सो ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नंतर करा, नाही केलं तरी चालेल, बट माइंडसेटवरती नक्की विचार करा. तुमच्या आयुष्यात हे तरी मान्य करा की मित्रांनो, निसर्गाने कुठलाही अन्याय केलेला नाही आहे. किती लोक ॲक्सेप्ट करतात खाली मला सांगा. यस, thank you God किंवा thank you nature असं लिहा, म्हणजे तुम्हाला मला कळेल की तुम्ही निसर्गावरती नाराज नाही व्हायची गरज आहे, स्वतःला इम्प्रोव्हाइज करण्याची गरज आहे. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.